महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून गोरेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार व बीड जमादार आपली पोळी भाजत असल्याचे दिसून येत आहे. गोरेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत हाताळा पाठीवर राजरोसपणे अवैध मटका क्लब जुगारांचे अड्डे थाटले व गोरेगाव शहरातही काही ठिकाणी क्लब व मटका जुगार, देशी विदेशी दारूचा सुळसुळाट झाला असल्याचे दिसून येत आहे. तरी वरिष्ठ अधिकारी अशा अलिखित परवाना देणाऱ्या ठाणेदारांवर व बीट जमादारांवर पोलीस अधीक्षक काय कार्यवाही करतील याकडे गोरेगाव परिसरातील सर्वसामान्य जनतेचे लक्ष वेधले आहे. Maharashtra today news bureau report, Parshuram Jadhav सोबत विलास पाटील, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.